बघा, ए व बी च्या वयाचे गुणोत्तर चारास सहा, तर बी व सी चे पाचास आठ, तर ए व सी च्या वयाचे गुणोत्तर किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं ए, बी आणि सी यांची नावं बघा. गणित म्हणते ए व बी वयाचं गुणोत्तर चारास सहा इथं मांडा. बी व सी यांच्या वयाचं गुणोत्तर पाचास आठ, बी व सी च्या खाली ते मांडा. करायचं काय, इथं हे सहा जवळचे म्हणून इथं सहा घ्या, इथं हे पाच जवळचे म्हणून इथं चारच्या खाली पाच घ्या आणि हे लक्षात ठेवा. याच्यामध्ये गुणाकार करा. पाच चौक वीस, सहा पंच तीस आणि आठ सकम अठ्ठेचाळीस. लेकरांनो लक्ष द्या, आपल्याला प्रश्नामध्ये ए व सी च्या वयाचे गुणोत्तर किती असा प्रश्न. इथं ए आणि सी दोघांची नावं, एचं गुणोत्तर वीस मिळालं, सीचं अठ्ठेचाळीस मिळालं. आता ह्या दोन्ही संख्या एका पाड्यात कोणत्या हो, तर चारा पंचवीस आणि चार गुणिला बारा अठ्ठेचाळीस. ए व सीच्या वयाचे गुणोत्तर किती? पाचास बारा हे या प्रश्नाचं उत्तर. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्यांनी पर्याय दर्शवले नव्हते. ओके, गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.